बातमी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत असून मागील वर्षी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे अतोनात मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले होते. यात शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा म्हणून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र सरकारने शुक्रवारी महाडीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर nuksan bharpai जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. नुकसान भरपाईसाठी सातशे तेहतीस कोटी रुपयांची मदत सरकारने मंजूर केलेली आहे. खरं पाहता जुलै ते ऑक्टोबर दरम्यान मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला पाहायला मिळाला होता. यामुळे शेतीची मातीसुद्धा वाहून गेली होती. यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झालेले होते. एवढेच नव्हे तर शेतकऱ्यांच्या जनावरांचा सुद्धा यामध्ये जीव गेला होता. त्यामुळे शेतकरी हतबल झाला होता. परंतु शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी एक नवी दिशा मिळावी तसेच शेतकऱ्यांच्या कर्जाचा डोंगर कमी व्हावा यासाठी राज्य सरकारने pik vima मंजूर केलेला आहे. शेतकऱ्यांना pik vima कसा मिळणार? तर महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार म्हणून सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयापर्यंतचा निधी सरकारने मंजूर करून दिलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीद्वारे ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. यामध्ये जिरायत, बागायती आणि बहुवार्षिक पिकांना दोन हेक्टरपर्यंत nuksan bharpai याआधी मंजूर मिळाली होती, परंतु यामध्ये बदल करत राज्य सरकारने तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा केलेली आहे. म्हणजेच प्रति हेक्टर नुकसान शेतकऱ्यांना तेरा हजार पाचशे रुपयापर्यंत मिळणार आहे. याआधी मर्यादा दोन हेक्टरपर्यंत होती, परंतु यात आता सरकारने बदल करून तीन हेक्टरपर्यंत मर्यादा केलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आता चाळीस हजार पाचशे रुपयापर्यंत nuksan bharpai मिळू शकते. जुलै आणि ऑगस्टच्या दरम्यान एक लाख चोवीस हजार एकशे एकोणावीस हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. या शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.